शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचं राज्यव्यापी आंदोलन आज आहे. प्रहारकडून राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. इम्तियाज जलील, कल्याण काळे, अनिल देशमुख यांचा त्याला पाठिंबाही आहे. हे दृश्य आपण बघतोय, रस्त्यावर टायर जाळत प्रहारचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत. आंदोलनाआधीच प्रहारच्या काही कार्यकर्त्यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सध्याची ही दृश्य अमरावतीतली आपण बघतोय. बच्चू कडू यांचं हे चक्काजाम आंदोलन आहे. आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी छगन जाधव आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. छगन, आता कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, रस्त्यावर टायर त्यांनी जाळलेला आहे. बच्चू कडू स्वतः उपस्थित आहेत का, काय त्यांचं म्हणणं आहे?
नक्कीच रिद्धी, आज चक्काजाम आंदोलनाची प्रहारकडून हाक देण्यात आलेली होती आणि त्याची सुरुवात सकाळपासून झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बच्चू कडू स्वतः अमरावती परतवाडा रस्त्यावरील अचलपूर फाट्यावरच्या रस्त्यावरती चक्का जाम करून स्वतः रस्त्यावर बसल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी यासाठी बच्चू कडूच्या प्रहार पक्षाच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं ही खरं तर आंदोलन केलं जात आहे. हा रस्ता पूर्ण महामार्ग जो आहे हा मध्य प्रदेशमध्ये जातो आणि हाच मुख्य महामार्ग बच्चू कडूंच्या वतीने रोखण्यात आलेला आहे. स्वतः बच्चू कडू देखील या ठिकाणी रस्त्यावरती बसलेले आहेत आणि सरकार विरोधी जोरदार घोषणाबाजी देखील केली जाते आहे.
हम्म.
संपूर्ण रस्ता हा रोखून धरलेला आहे आणि पोलिसांचा देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. खरं तर बच्चू कडू आज विविध ठिकाणी आंदोलनात सहभागी होणार आहेत.
हम्म.
सुरुवातीला ते या महामार्गावरती सहभागी झालेले आहेत, त्यानंतर ते चांदूर बाजार या ठिकाणी जाणार आहेत आणि नांदगाव पेठ टोल नाका, त्यानंतर Latur असेल, संभाजीनगर असेल, अशा विविध ठिकाणी बच्चू कडू आंदोलनात सहभागी होणार आहेत.
हम्म.
सरकार जोपर्यंत कर्जमाफीची तारीख जाहीर करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी बच्चू कडूंकडून देण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे आता नेमकं सरकार काय भूमिका घेतं याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. रिद्धी.
जी छगन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.